अंकुश सोनवणे या ठिकाणी मावळारा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 5 वर्षाचे आणि शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. यंदा मंडळाचे 5 वर्ष असून मंडळाचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने या ठिकाणी काम करत आहेत. आपण पाहिलं असेल की संपूर्ण ऐरोलीमध्ये भव्य दिव्य अशी शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. सकाळपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी झालेले, सामाजिक कार्यक्रम झालेले, भजन झालेले आहे आणि आता आपण पाहिलं असेल ढोल ताशाच्या गजरात नंतर डीजेच्या गजरामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. मी मंडळाचे कार्यकर्ते सर्वजण या पाहिजे, कुठल्याही पक्षाचं कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सर्व एक दिलाने सर्व पक्ष या ठिकाणी काम करत असतात आणि आम्ही सर्व एक दिलाने या ठिकाणी काम करत असतो.
संकेत साळवी, आम्ही मावळा प्रतिष्ठान हे आमचं मंडळ हे आता ह्या वर्षी 5वं वर्ष आहे मंडळाला आणि आम्ही 5व्या वर्षाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक कार्यक्रम अशा प्रकारचे सकाळपासून सर्व कार्यक्रम ठेवून काही महाराजांची भव्य मिरवणूक थोड्याच वेळात आम्ही इथून पूर्ण ऐरोलीमध्ये काढत आहोत आणि सगळी मुलं आपली खूप मेहनत घेऊन हे मावळा प्रतिष्ठान मंडळ उभं केलेलं आहे. आणि
कुठपर्यंत आपली मिरवणूक काढणार आहात तुम्ही?
आम्ही मिरवणूक पूर्ण सेक्टर 4 मधून अशी काढणार आहे
आणि कुठपर्यंत?
परत इथे आपल्या ह्याच्या परत मंडपपर्यंतच आपण घेऊन येणार आहे.